आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी रामलीला मैदान हिंगोली येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दोनशे एकाहत्तर कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. माननीय मुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणात हिंगोली जिल्ह्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणार असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमास आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार तानाजीराव मुटकुळे, आमदार हेमंत पाटील, संजय केनेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
रिमोटद्वारे संबंध कामाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी विशेषतः फार मोठी गोष्ट म्हणजे आमच्या हिंगोलीकरांची मागणी होती साहेब की या ठिकाणी मेडिकल कॉलेज मिळावं. ते मेडिकल कॉलेजचं सुद्धा आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. वैद्यकीय मंत्री या ठिकाणी मुंबईवरूनच ते सुद्धा संदेश या ठिकाणी देणार आहेत.
शेतीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अडचण आली की आपण मदत करतो, पण हे क्षेत्र मदतीपुरतं राहू नये तर शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढली पाहिजे. या दृष्टीनं पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून टाकायचे असा निर्णय आमच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, ज्यातनं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात परिवर्तित होईल.